Audio Jungle. Audio Jungle.
झालं बघा, जेवण झालं मावशी.
मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. विषय: आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत उपोषण नोटीसबाबत. संदर्भ: श्री संतोष अंजिनाथ काळे, मुक्काम पोस्ट कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. उपरोक्त विषयांवरील संदर्भाधीन पत्र कृपया पाहावे. श्री संतोष अंजिनाथ काळे, मुक्काम पोस्ट कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचा दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीसच्या तक्रारी अर्जानुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत जिल्हा परिषद सोलापूर यांनी मौजे कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील ग्रामपंचायत हद्दीतील बेकायदेशीर अतिक्रमण काढण्यासाठी केलेल्या पत्रव्यवहारावर गट विकास अधिकारी, पंचायत समिती कुर्डवाडी व ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कव्हे यांनी ग्रामपंचायत हद्दीतील बेकायदेशीर अतिक्रमण जाणून बुजून काढले नाही व तसेच या संदर्भातील यापूर्वी जिल्हा अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांना अतिक्रमण काढण्याबाबत वेळोवेळी दिलेल्या निवेदन व केलेले बेमुदत धरणे आंदोलन करून देखील कारवाई होत नसल्यामुळे दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत उपोषणास बसले आहेत. सदर पत्रामध्ये केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने तात्काळ मौजे कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील ग्रामपंचायत हद्दीतील बेकायदेशीर अतिक्रमण काढण्याची आवश्यकता ती उचित कारवाई करावी व त्याबाबत अर्जदारास परस्पर यथोचित उत्तर द्यावे ही विनंती.